सर्वांना नमस्कार, शुभ मंगलमय प्रभात. आज आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस श्री गणेश जयंती. सर्वांना श्री गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
दहा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. आमचा गाव बोकडविरा आणि या बोकडविरा गावाचा आराध्य दैवत म्हणजे श्री गणपती बाप्पा. श्रींचा जन्मसोहळा आणि पालखी सोहळा सुद्धा आज आहे आणि यासाठी आमच्या गावाने, गावातील प्रत्येक घराने खूप सुंदर तयारी केलेली आहे. चला तर आपण या सोहळ्याचे दर्शन घेऊया. चला तर मग काही थोडीशी क्षणचित्र पाहूया. आमच्या बोकडविरा गावामधलं हे श्री गणेश मंदिर खूपच सुंदर, खूपच भव्य असं हे मंदिर आहे. आणि पालखीच्या आदल्या दिवशी मंदिराला पूर्ण लाइटिंग केली होती, चुन्याच्या रांगोळ्या काढल्या होत्या आणि या दिवशी संपूर्ण गावाला जेवणसुद्धा असतं, प्रसादसुद्धा असतो बाप्पाचा. आणि अशा प्रकारे आमचं हे जे बाप्पाचं मंदिर होतं, हे मंदिर खूप सुंदररित्या फुलांनी सजवलेलं होतं. खूप सुंदर सुंदर रंगीत अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर तर मंदिर खूपच सुंदर सजवलेलं होतं. म्हणजे आतमध्ये प्रवेश केल्यानंतर मन अगदी प्रसन्न होत होतं. अगदी मंगलमय वातावरण, भक्तिमय वातावरण आणि पाळणासुद्धा खूप सुंदर असा सजवलेला होता. त्याचबरोबर बाप्पाच्या इथे सुद्धा खूप सुंदर अशी सजावट फुलांची केलेली होती. ते पाहूनच असं वाटत होतं की इथून जाऊच नये. खरंच खूप सुंदर. ही आदल्या दिवशी सगळी तयारी झालेली होती, कारण दुसऱ्या दिवशी बाप्पांचा जन्म आणि पालखी सोहळा असा कार्यक्रम आमच्या या गावातल्या मंदिरामध्ये होणार होता. आणि खरंच त्या दिवशी मंदिरामध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा अगदी म्हणतात ना की बघूनच मन आमचं हरखून गेलं. मंदिरसुद्धा खूप आमचं भव्य असं आहे, मोठं आहे. त्याचबरोबर खूपच सुंदर अशी स्वच्छता, खूप असा थंडावा असा वाटतो या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर. आणि एक मंगलमय भक्तिमय असं वातावरण या मंदिरामध्ये आमच्या होतं. आणि अशा प्रकारे खूप सुंदर अशी मंदिराची सजावट झालेली होती. आणि अशा प्रकारे पालखी सोहळा दोन हजार पंचवीसची तयारी झाली होती. मंदिर खूप सुंदररित्या सजवलेलं होतं. सगळीकडे अगदी लाइटिंग सुंदररित्या केलेली होती.
आणि अख्खं आमचं गाव या दिवसाची काय म्हणतात ना की वर्षभर आम्ही या दिवसाची वाट पाहतो. त्याचबरोबर सगळ्याकडे अगदी लायटिंग वगैरे सुंदर केली होती. आणि याच दिवशी रात्री आदल्या दिवशी गावामध्ये काही कार्यक्रम होतात. बाप्पांचा जन्म आणि पालखी सोहळ्यासाठी मी सुद्धा बाप्पांची सुंदर अशी रांगोळी रेखाटली होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाचा आशीर्वाद नेहमीच आमच्यासोबत असतो आणि म्हणूनच बाप्पांची अशी ही सुंदर आकृती रेखाटण्याचा प्रयत्न केला होता. आणि या दोन दिवसांसाठी खरंच गावातील प्रत्येकजण आपल्या घराची सुंदर सजावट करतो, रांगोळी काढतो. मी सुद्धा रांगोळी वगैरे काढलेली होती. सगळ्याकडे फुलांच्या माळा लावल्या होत्या. त्यामुळे खरंच वातावरण अगदी प्रसन्न वाटत होतं, सुंदर वाटत होतं. आणि असं हे आमचं सुंदर बोकडविरा गाव.
सुंदर मूर्ती गणपतीची, बाजूला मूर्ती हनुमंताची. सुंदर मूर्ती गणपतीची, बाजूला मूर्ती हनुमंताची. कीर्ती ही बोकडविरा गावाची गाजते जगामध्ये.
आणि अशा प्रकारे तो दिवस उजाडला. आणि खरंच फुलांच्या रांगोळ्या, चुन्याच्या रांगोळ्या या तर गावामध्ये आमच्या या दिवशी खा विशेषच असतात. आम्ही घरसुद्धा सुंदर सजवलं होतं, रांगोळीसुद्धा सुंदर रेखाटली होती. आदल्या दिवशी चुन्याच्या रांगोळ्यासुद्धा काढलेल्या होत्या. दरवर्षी गावामध्ये आम्ही आदल्या दिवशी अशा रांगोळ्या अगदी घरोघरी काढल्या जातात. आणि अशा प्रकारे त्यानंतर आम्ही मात्र मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी जायला निघालो. मी, माझी आई, सरण्या, श्रीजा, सरण्याचे पप्पा असे सगळे मंदिरामध्ये गेलो. खरंच मंदिरामध्ये त्या दिवशी प्रवेश केल्यानंतर अगदी मंगलमय, सुंदर, भक्तिमय असं वातावरण होतं. आम्ही बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मन अगदी आमचं प्रसन्न होऊन गेलं. खरंच म्हणजे काय म्हणतात ना की बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर अगदी आपलं मन खूप प्रसन्न होतं, खूप शांत वाटतं आपल्या मनाला. आणि गावामध्ये त्या दिवशी भजन, कीर्तन हे सुद्धा मंदिरामध्ये चालू असतं.
बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आमच्या मरुआईच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो आणि खरंच माऊलीचं सुद्धा आम्ही डोळे भरून अगदी मन भरून दर्शन घेतलं. या दिवशी जर गावामध्ये पाहिलं तर प्रत्येकाकडे खूप पाहुणे असतात, गावामध्ये वर्दळ असते, एक प्रकारची जत्रा असते गावामध्ये आमच्या. आणि त्या जत्रेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची खेळणी असतात आणि लहान मुलं किंवा मोठी माणसं सगळी आम्ही आवडीने, हौसेने, मजेने या जत्रेमध्ये फिरतोसुद्धा. लहान लहान मुलं काही खरेदीसुद्धा करतात. आणि अशा प्रकारे आमचा हा जो पहिला दिवस असतो तो खरंच खूप गावासाठी आमच्या अगदी एक आनंदाचा दिवस असतो, एक पर्वणीच असते. त्यानंतर आमची ही तुलसी माता खूप सुंदररित्या सजवली होती, चुन्याच्या रांगोळ्या काढल्या होत्या. आणि त्यानंतर माझ्या आईने बाप्पाला आवडणारे उकडीचे खूप सुंदर असे मोदक बनवले होते. आणि याच दिवशी गावामध्ये संध्याकाळी हळदी कुंकूचा सुद्धा कार्यक्रम असतो. आणि अशा प्रकारे मंदिरामध्ये भजन, कीर्तन, हळदी कुंकू असे अनेक कार्यक्रम या दिवशी असतात. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी मंदिराभोवती अगोदर पाच फेऱ्या घेतल्या जातात आणि त्याच्यानंतर मात्र पालखी गावामध्ये पालखी नेली जाते. आणि अशा प्रकारे मंदिराभोवती ज्या पाच फेऱ्या मारल्या जातात त्या पाच फेऱ्यांमध्ये बाप्पाच्या पालखीसोबत गावातील अनेक स्त्री पुरुष असतात. खरंच काही वयोवृद्ध लोकंसुद्धा असतात, लहान मुलं असतात, मुली असतात. बरीच गर्दी मंदिराभोवती असते आणि सगळे भाविक आपल्या बाप्पाच्या पालखीसोबत पालखीमध्ये पाच फेऱ्या मंदिराभोवती मारतात. त्यानंतर मात्र ही पालखी गावामध्ये नेली जाते. आम्हीसुद्धा मंदिराभोवती तिकडे सगळं.
आणि अशा प्रकारे रात्री जेव्हा बाप्पाची पालखी निघते तेव्हा आपण म्हणूया की संपूर्ण गावातल्या महिला, लहान मुलं, मुली, पुरुष अगदी सगळेजण बाप्पाच्या पालखीमध्ये खूप अगदी नाचत असतात. म्हणजे बाप्पाची पालखी निघाल्याचा आनंद आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असतो आणि खरंच सगळेजण खूप एन्जॉय करतात. प्रत्येकाच्या घरामध्ये पाहुणे आलेली असतात तर तीसुद्धा यामध्ये सहभागी होतात. आणि अशा प्रकारे आमच्या ह्या गावाचा जो सण असतो खरंच खूप आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. आणि मग अशा प्रकारे संपूर्ण रात्रभर संपूर्ण गावात पालखी फिरवली जाते आणि दुसऱ्या दिवशी साधारण संध्याकाळपर्यंत मात्र पुन्हा एकदा आमच्या दाराजवळ पालखी येते. आणि अखेर संध्याकाळी नाही तर रात्री आम्हाला बाप्पाचे दर्शन झाले. ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो तो खरंच क्षण अगदी आला.
मामी.
आणि अशा प्रकारे आम्ही बाप्पाचे दर्शन घेतले. आमच्या घरातील सर्वजण आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो तर बाप्पाचे आम्हाला दर्शन मिळाल्यानंतर मात्र आमचं मन अगदी भरून आलं, आम्हाला प्रसन्न वाटलं. आणि खरंच बाप्पाला अगदी मनोमन प्रार्थना केली की बाप्पा हे असेच दिवस आम्हाला येऊ दे, तुझा आशीर्वाद आमच्या माथ्यावर राहू दे, तुझी सोबत आम आम्हाला राहू दे, तू नेहमी आमच्यासोबत राहा. हा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.